Hello guys, कशा आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या हंड्रेड is hundred ब्लॉगच्या तिसऱ्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय, सकाळी पावणे नऊ वाजलेत, तर आता चाललोय संत संघाला. तर चला संत संघाला जाऊन येऊ, मग तुम्हाला भेटतो तिथं जाताना दाखवतो तुम्हाला. तर गाईज आता निघालोय रिक्षात ना रस्ता. गाईज आता पोहोचलोय संत संघाला. चला संत संघाला जाऊया, आल्यावर भेटतो तुम्हाला.
अर्पण करून गुरुमय होते. भाविक हो, तुमच्याकरता काही महत्त्वपूर्ण सूचना. भाविक हो, आपण आज ज्या ठिकाणी संतसंग करत आहात.
तर मित्रांनो आता आलोय संत संघावरून. आम्ही काय केलंस नाश्त्याला?
दडपे पोहे.
दडपे पोहे. बघा गाईज, दडपे पोहे केलेत मम्मीने. आज जेवायला काय
चिकन.
काय
चिकन.
आज पण चिकन आहे, मस्त मजा आहे. चला आता नाश्ता करून घेतो मस्त. तर गाईज आता आहे ना, आता मी चाललोय इथं प्रॅक्टिसला. पथनाट्य आहे ना आमचा, म्हणजे पथनाट्य असतो, म्हणजे पायदिंडी जी आहे ना, त्या पायदिंडीमध्ये पथनाट्य आहे. त्या पथनाट्याची प्रॅक्टिस आहे, तर त्या प्रॅक्टिसला जाऊन येतो मस्त.
अरे तिथे ऍड फाईलचं ऑप्शन आहे, ते ऍड.
चला तर मित्रांनो आता चाललोय मी पथनाट्याच्या प्रॅक्टिससाठी. तर फोन पाहिजे कुणालला, कारण की दीदीचा रील शूट करायचं बोलते, तर फोन ठेवतोय घरीच, त्यामुळे तिकडे काय दाखवता नाही येणार. तर चला मी जाऊन येतो, आल्यावर भेटतो तुम्हाला. तर गाईज आता चाललोय मूवी नाईटला. मित्रांनो चला आमच्यासोबत मूवी बघायला जाऊ. तर आता चाललोय मूवी बघायला, कांतारा पिक्चर आहे, कांतारा टू. तर बघतो कसा कसा काय पिक्चर आहे तो. आज दिवसभर नुसती कामं कामं कामं, जाम कामं होती, <coughs> कंटाळलो जाम. तर आता जाऊया पिक्चरला, कसा काय पिक्चर आहे तो बघतो, तुम्हाला देतो मी रिव्ह्यू कसा काय आहे तो. चला जाऊ. कुणाल उस्ताद किथे चालले?
पिक्चर देखने के लिए.
दीदी कुठे आहेस? चल
माझा कधीच झालाय. आता बोलल्यास ते खा.
कुठे चाललीस? क्या भाई किधर चला?
पिक्चर देखने को Kantara two.
तिकीट घेतलेस?
तिकीट घेतले माझ्याकडे.
दीदी
असे दिसू काय मी?
मग
आता गोळा करायचं माझं फ्लॅश पडलाय, मी तर काय दिसणार आहे?
मित्रांनो आता पोचलोय, चला जाऊया.
चिंगम तोंडात.
नशीब ती बंदूक बाहेरच ठेवली. जाम चेकिंग होती गाईज, नशीब बंदूक बाहेरच ठेवली. देसी पट्टा. अनिश भाई ये.
सगळे ओळखीचे.
हा
अलिबागकरांच्या
काय बोलतोस?
मधला ना.
चलो गाईज. कुठल्या कुठल्या शेवटच्या?
नाही हो, इकडे पहिले चार सीट सोडून एकोणसाठ पासून, एकोणसाठ पासून एकोणसाठ पासून
पहिल्या चार सीट सोडून एक दोन तीन हे बघ इथपासून
अच्छा, त्या पहिला चार झाला.
ना.
एकोणसाठ वर बस तू.
गाईज आता बघतो मस्त पिक्चर गावात.
तेव्हा हातावर
कुणाल भाई उस्ताद भेटो.
ते तशाच असतात. हा पहिल्यांदा हा पहिल्यांदा आलाय म्हणून त्याला माहिती नाही सीट पुढे मागे होते.
सीट पुढे मागवते यार. भारी एक्सपिरियन्स.
दीदीला काय सवय आहे ना दीदी?
हो, मी इथंच येतच असते.
दीदी येतच असते दर चार चार दिवसाला दीदीची फेरी असते इकडं.
अरे रे रे.
चला गाईज आता चालू होते, तुम्हाला सीन दाखवतो मस्त कडक कडक.
तर गाईज आता पिक्चर संपलाय, आता निघालोय, आता चाललोय घरी. एक नंबर पिक्चर होता. कुणाल भाई पण बघा मस्त एकदम कडक मध्ये. तर गाईज आत्ता चालू पिक्चर बघून, एकदम बाप पिक्चर आहे. पिक्चर म्हणजे एवढे ट्विस्ट आहेत ना, एवढे ट्विस्ट बाबा बाबा, एकदम कडक पिक्चर आहे. तुम्ही जर तुम्हाला पिक्चर बघायचा असेल ना, कांतारा एक नंबर पिक्चर आहे. Kantara two एक नंबर म्हणजे बघताना असं कंटाळा म्हणजे आलाच नाही. साडेनऊ ते साडेबाराच्या शोला गेलो पण झोप अशी आलीच नाही हो. तुम्हाला जर बघायचं असेल ना, Kantara two एक नंबर पिक्चर आहे. म्हणजे तुम्ही बघा एकदा, मला ते एक नंबर वाटला, एक नंबर पिक्चर आहे, बघा तुम्ही. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.